Hey guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मजेत असणार. आणि आज आहे day seven diet रेसिपीचा. तर आज मी मॉर्निंग ड्रिंकमध्ये जिरा आणि ओवा ह्यांचं पाणी केलेलं होतं, तर ते झालेलं आणि आता पाणी पण पिलेलं आहे. स्वयंपाकाची सुरुवात केलेली आहे. तर आज मी हैदराबादी पनीर बनवणार आहे बघा. तर तुमच्यासोबत आता मी सहा दिवसापासून हेल्दी रेसिपी शेअर करतेच आहे. बरेच दिवस झालं मस्त अशी चटाकेदार तुमच्यासोबत रेसिपी शेअर नाही केलेली, तर म्हटलं आजची सुरुवात आहे ना ब्लॉगची मस्त हैदराबादी पनीरपासून करूया. तर इथं मी मसाल्याची तयारी तर केलेलीच आणि मी पनीरचे असे क्यूब्स करून ना त्यांना तळून घेते. आणि अगदी ब्राऊन कलर येईपर्यंत, छान असा ब्राऊन कलर आला ना तोपर्यंत तळायचं आहे पनीरला तेलामध्ये. तर फ्राय करून झालेले आहे बघा पनीर. आणि आता त्याच तेलामध्ये मी मसाला पण फ्राय करून घेणार आहे. तर मसाल्यामध्ये मी इथं कांदा, मोठे दोन कांदे, अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची हे सगळं छान असं फ्राय करून घेणार आहे. ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो आणि खोबरं हे दोघांचा बिलकुल पण यूज नाही करणार आहे. टोमॅटो असं टाकतोच आपण, हर एक भाजीला ग्रेव्ही असतेच टोमॅटोची, पण हैदराबादी पनीरमध्ये नाही आहे. तर हैदराबादी पनीरला टोमॅटो नाही टाकायचं आहे आपल्याला. तर मी हे सगळं भाजून घेतलेलं आहे आणि काढून घेते. खूप डार्क असा कलर पण नको आहे आपल्याला. ह्यात कोथिंबीर ॲड करून आहे ना अशी फाईन पेस्ट तयार करून घ्यायची, मिक्सरला वाटून घ्यायची. आता मी मसाल्याची पेस्ट तयार करते. तर काय तीन चमचे दही घेतले मी, तर जास्त आंबट नाही आहे. तर त्याच्यामध्ये जिरा पावडर, हळदी, तिखट, धने पावडर आणि काळी मिरी पावडर आणि थोडासा गरम मसाला असं ॲड करायचं आहे. छान असं गरम मसाला जास्त ॲड नका करू आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पेस्ट तयार करून घ्यायची त्याची. तर हे बघा अशी पेस्ट झालेली आहे. आणि मिक्सरला जो मसाला वाटला होता, हिरवी मिरची, कांदा, कोथिंबीर, लसूण, अद्रक, तर ते पण वाटून झालेले. आता मी फोडणी द्यायला सुरुवात करते. तेलामध्ये मी जिरे टाकले सगळ्यात आधी, नंतर दालचिनीचे दोन तुकडे, इलायची असं टाकलेलं आहे. आणि त्यात नंतर आपण जो मसाला मिक्सरला वाटलेला आहे ना तो आधी टाकायचा. तो छान असा पाच मिनटं का असत नाही व्यवस्थित बारीक गॅसवर आहे ना परतवून घ्यायचा आहे. आणि नंतर आपण जी दुसरी मसाल्याची पेस्ट तयार केली होती ती टाकायची सगळी. आणि आता हे पाच मिनटं आणखी छान परतवून घ्यायचं आहे आपल्याला. पाच ते सात मिनिटे ना मसाला छान परतवून घेतला. आणि आता बघा मसाल्याला असं छान तेल सुटायला सुरुवात पण झालेली आहे. आता आपल्या अंदाजाने ना ह्याच्यात मीठ ॲड करायचं, तर मी मीठ ॲड केलं आहे. आणखी दोन मिनटं आहे ना ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आणि बघा मसाला छान परतवला ना तर असं तेल बाहेर किती छान व्यवस्थित निघालेलं आहे. आता मी ह्याच्यात ॲड केली आहे फ्रेश क्रीम. आणि फ्रेश क्रीम नसली तर मग आपल्या घरात जी साय असते दुधावरची ती छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. म्हणजे साईडला एका बाउलमध्ये वाटीमध्ये काढून छान मिक्स करून नंतर ॲड करायची ह्याच्यामध्ये. आणि शेवटी मी ह्याच्यात आहे ना गरम पाणी काही ॲड केलेलं आणि त्यानंतर झाकून ठेवलं पाच सात मिनिटे. आणि आता मसाला छान शिजलाय बघा. तर इथं हैदराबादी पनीरची ग्रेव्ही अगदी रेडी आहे. आता ह्याच्यामध्ये जे पनीरचे क्यूब्स होते ना आपण जे तळून घेतलेले ते ॲड केले मी आणि आता ते छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि ह्याच्यासोबत पण मी आता पाच मिनटं छान ग्रेव्ही मध्यम गाचेवर आहे ना शिजू देणार आहे. पनीर जर फ्राय केलेले नसते ना तर पनीर पूर्ण ग्रेव्ही तयार झाल्यानंतरच टाकायचे असतात, पण आपण फ्राय केलेले त्यामुळे काही टेन्शन वगैरे नाही आहे. पण फ्राय करताना पण एक गोष्ट ध्यान लक्षात ठेवायची की फ्राय जास्त वेळ नाही करायचं, दोन मिनटं खूप जास्त हार्डली जास्त झाले नाहीतर पनीर खूपच जास्त असं कडक होईल, खायला त्रास होईल वगैरे. तर ठीक आहे, त्या गोष्टीची तुम्ही काळजी घ्या. आणि शेवटी आता झालेलं आहे बघा. आता शेवटी मी कोथिंबीर बारीक कट करून टाकलेली आहे. आता ग्रेव्ही पनीर सगळं काहीच रेडी आहे. तर मस्त इथं पनीर हैदराबादी करून रेडी आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल ना तर नक्की घरी ट्राय करा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा. चटपटीत मसाल्याची भाजी तर झाली, मसाला आहे म्हटल्यावर ते हेल्दी तर नाही आहे. तर चला आता मी माझ्या लंचची तयारी करते. तर मला जेवण्यासाठी ना म्हणजे मला खाण्यासाठी मी इथं soyabean चंक्स, मला जास्त भूक नाही आहे आज, का बरं काय माहिती जेवण्याची इच्छाच होत नाही आहे, पण ठीक आहे थोडं बहुत लाईटली मी खाणार आहे. तर इथं मी soyabean फ्राय करणार आहे, जास्त काही नाही. तेल टाकलं आहे, पहिले soyabean गरम पाण्यामध्ये पाच मिनटं ठेवले आणि त्याला छान असं स्क्वीज करून soyabean काढून घेतलेले. आता तेलामध्ये मी थोडंसंच तेल टाकलं आहे आणि तेलात टाकायचं जिरे, लसूण बारीक कट करून टाकायचं आहे आणि काही स्पायसेस म्हणजे मी त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली, थोडंसं तिखट, थोडासा चाट मसाला असं मी टाकलेलं आहे आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं, मीठ टाकायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. कधी कधी असं होते, तुमच्यासोबत पण होतं का मला नक्कीच सांगा, की आपण जेवण वगैरे पण केलं नसेल ना तरी पण कधी कधी असं वाटतं की यार भूक का लागत नाही, म्हणजे भूकच नाही, इच्छाच नाही आहे जेवण्याची. भूक असेल कदाचित पण इच्छा पण होत नाही आहे. तसंच काहीतरी आज माझ्यासोबत झालं, तर इच्छाच नव्हती जेवण्याची, पण ठीक आहे म्हटलं. नंतर मग बिना काळी म्हणजे बेकाळी म्हणू शकता का काही म्हणू शकता, समजा आपण एक वाजता जर जेवत असलो तर पुन्हा चार वाजता भूक लागते जर जेवण केलं नाही तर. म्हटलं तेवढा बेटाईम जेवण्यापेक्षा आहे ना मी आता थोडंसं लाईटली खाऊनच घेते. आणि आता मी पनीरची भाजी गरम करायला ठेवलेली आहे, आईसाठी देते आता आईला जेवण करायला पहिले आणि नंतर मी पण जेवण करायला घेते. तर आज मी मस्त मसाले भात पण बनवला होता. तर आमच्या इथं तसं की मी तुम्हाला सांगितलं की फोडणीचा भात म्हणतात आणि ते पण मी विदाऊट तिखट आणि विदाऊट हिरवी मिरची असं बनवलं आहे, व्हाईट बनवलं आहे म्हणजे हळदी टाकून. आणि समजा जर वरण जर असलं तर तेव्हा तिखट मसाले भात वगैरे असतो, पण जेव्हा म्हणजे फिकं वरण असल्यास आणि जेव्हा असं तिखट ग्रेव्हीची भाजी कोणतीही असू दे पण तिखट जर असली ना तर फिक्का मसाले भात बनत असतो. तर तसंच झालं आहे आज काहीतरी.
आणि तुमच्या लक्षात आहे का नाही माहीत नाही मला, पण आज सेवन डे डाएट रेसिपीचा आहे ना लास्ट डे, समजा सातवा दिवस आहे आज. तर आज मी लास्ट म्हटलं तर तुमच्याशी पुढं पण मी diet recipes वगैरे शेअर करत राहील. जर तुम्हाला आणखी हवे असतील तर तुम्ही मला तसं कमेंटमध्ये पण सांगा. पण आज असणारे तसं तर बोलल्यानुसार की सेवन डेज आहे आज. आणि तुम्हाला या सात दिवसामध्ये थोडंही मोटिवेशन मिळालं असेल वेट लॉस करण्यासाठी तर मला नक्कीच कमेंट करून सांगा, कारण की मलाही मोटिवेशन मिळेल तुमच्यासोबत आणखी काही गोष्टी शेअर करण्यासाठी.
Two thousand years later.
आणि एवढ्या म्हणजे बऱ्याच दिवसानंतर मी इथं कॉफी पिते, तर आज थोडंसं डोकं पण दुखत होतं माझं, त्यामुळं मी इथं विदाऊट शुगर कॉफी केली होती. आणि हा बघा, हा आहे आज रात्रीचा डिनर. डाळ आणि जी शेंगदाण्याची चटणी आहे ना त्याच्यामध्ये थोडंसं ऑइली दिसत असेल तुम्हाला, कारण की लाईटचा पूर्ण उजेड आहे ना त्यावर पडलेला आहे, त्यामुळे तसं चमकतं येते, पण तेवढं ऑइली नाही आहे. सॅलेड घेतलं आणि ओटची जी रोटी बनवली होती ना ती घेतली आहे. आमच्या इथे ना वेट मशीन पण आहे, पण ती थोडीशी ना एक दोन वेट कमी जास्त होत राहतं त्यामध्ये, त्यामुळे मी तेवढं वेट करून तुम्हाला सांगत नाही की से की सेवन डेजमध्ये मी किती वेट लॉस वगैरे केलं आहे, कारण की ते व्यवस्थित चालतच नव्हता. पण तरीही तुम्ही बाहेर पण चेक करू शकता किंवा मग जे तुम्ही असे कपडे वेअर करताय डेली रुटीनमध्ये तर त्याच्यामध्ये पण तुम्हाला फरक जाणवेल. तर ह्या गोष्टी तुम्हाला म्हणजे तुम्ही आणखी तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स येईल जर तुम्हाला त्याचा रिझल्ट दिसायला लागला तर. तर चला आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. आणि आज तुमच्यासोबत मी एक चटाकेदार पण आणि एक हेल्दी व्हर्जनमध्ये पण दोन रेसिपी शेअर केल्या आहेत. तर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काळजी घ्या स्वतःची. बाय.